नमस्कार, मी महाराष्ट्र महिला काँग्रेस अध्यक्ष संध्या सव्वालाखे. कलकत्त्यापासून बदलापूरपर्यंत माझी भगिनी असो, माझी चिमुरडी असो, हिच्यावर सातत्याने बलात्कार केले जात आहे, लैंगिक अत्याचार केले जात आहे. माझी चिमुकली चार वर्षाची, सहा वर्षाची, तिची आई पोलीस स्टेशनमध्ये जाते गुन्हा नोंदवायला, प्रेग्नंट असलेली महिला, परंतु तो गुन्हा दाखल केला जात नाही. याला पूर्णतः कोणी जबाबदार असेल तर हे महाराष्ट्रातलं ट्रिपल इंजिनचं सरकार आहे. त्या ठिकाणी संस्थाचालक हा भाजपाचा असल्यामुळे ते गुन्हे दाखल केले जात नाही. ही महाराष्ट्रातील महिलांचा असलेला अपमान आहे आणि माझं उद्याचं जे भविष्य आहे, माझी चिमुकली, हिची एक प्रकारे केलेली हत्या आहे. चला तर मग माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींना मी सांगते की महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी संविधान चौक येथे आपण एकत्र येऊया आणि या सर्व विषयाला वाचा फोडूया. राहुलजीच्या संकल्पनेतून महिलांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के आरक्षण देण्यासाठी आपण एकत्र येऊया आणि महाराष्ट्रातील ट्रिपल इंजिनचं खोटारडं सरकार हद्दपार करूया. चला माझ्या भगिनींनो, पुन्हा एकदा मी विनंती करते की या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी एकत्र येऊया. धन्यवाद, नमस्कार.